तुका झालासे कळस, लेखिका सौ मीना अनिल चव्हाण. सुंदर मुखपृष्ठ आणि मलपृष्ठ असलेलं हे पुस्तक, किंमत फक्त रुपये पन्नास. अनेक लोक तीर्थाटन करतात, म्हणतात आम्हाला देव शोधायचा आहे. पण संत तुकाराम महाराज म्हणतात, देव शोधायला बाहेर फिरू नका, तीर्थाच्या इथं नुसतं असं धोंडापाणी, देव रोकडा सज्जनी. तुम्हाला देव शोधायचा असेल तर तुमच्या अंतर्यामी पहा, तुम्ही स्वतः देव व्हा. संत तुकाराम महाराज म्हणतात, देही असोनिया देव वृथा फिरतो निदेव. देव आहे अंतर्यामी व्यर्थ हिंडे तीर्थग्रामी. नाभी मृगाचे कस्तुरी व्यर्थ हिंडे वनांतरी. साखरेचे मूळ ऊस तैसा देही देव दिसे. दुधी असता नवनीत तेणे तयाचे मतीत. तुका सांगे मूढजना देही देव का पहाना. जसं ऊसात साखर आहे आणि दुधात लोणी आहे तसं आहे. पुस्तकासाठी संपर्क करा अनिल चव्हाण, एकशे पंच्याण्णव ए वॉर्ड, शिवाजी पेठ, कोल्हापूर. या पुस्तकाची किंमत रुपये पन्नास अधिक पोस्टेज आणि दहा प्रती घेतल्या तर मात्र पोस्टेज त्याला माफ आहे.